नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, पीक विमा क्लेम कसा करायचा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. बांधवांनो, पीक विमा क्लेम करताना 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्हाला पीक विमा जो आहे पिकाचे नुकसान झाल्यापासून 72 तासांच्या आत कंपनीला कळवायचे आहे. कंपनीला जो टोल फ्री क्रमांकावर हे कळवू शकता. जर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲपवरून पीक विमा क्लेम करायचा असेल तर तुम्हाला पीक विमा पावती व मोबाईल नंबर हवा आहे. या दोन गोष्टी असल्यानंतर तुम्ही तुमचा पीक विमा क्लेम करू शकता. बांधवांनो, जर तुम्हाला पीक विमा क्लेम करायचा असेल तर 7666288218 या क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही तुमचा पीक विमा क्लेम करू शकता. आमचं जे ठिकाण आहे ते पिंपळगाव गाडे, तालुका परळी, जिल्हा बीड, साई मंदिर हे आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.